Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर बुलढाणा तालुक्यातील सैलानी, पिंपळगाव, सराई, रायपूर, ढसाळवाडी या भागात काल दुपारी 3च्या सुमारास सलग 1 तास जोरदार पाऊस पडला. ढगफुटी सदृश या पावसामुळे सैलानी येथील अनेक दुकानात आणि घरात पावसाचे पाणी शिरले. त्यामुळे व्यावसायिकांचे नुकसान झाले आहे. तसेच शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य शेख चांद मुजावर यांनी केली आहे. समाज, परिवार आणि सगळे सोयरे सर्व त्यागून जगद्गुरू संत तुकोबारायांच्या अभंगातील वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षांना बांधू रक्षाबंधने या ओळी पाहता सामाजिक नैसर्गिक बांधिलकी जोपासणे ही मानवाची नैतिक जबाबदारी आहे असे सांगतात. आणि आजच्या जीवनकाल चक्रात हेच खरे उतरवण्यासाठी रक्षाबंधनाचे औचित्य साधून गोंदिया जिल्ह्यातील नंगापुरा मुर्री येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांच्या शासकीय निवासी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वतः पर्यावरणपूर्वक राख्या तयार करून ऑक्सिजन देऊन माणसांना जगविणाऱ्या वृक्षांना राखी बांधून निसर्ग माझा सखा करू वृक्ष रक्षाबंधन ही संकल्पना शाळेच्या शिक्षक मुन्नाभाई नंदागवळी यांच्या संकल्पनेतून वृक्षबंधन हा उपक्रम राबवून सामाजिक सलोखा व निसर्ग जाणीवेची विद्यार्थ्यांनी बांधिलकी जपली व प्रत्येकाने वृक्षांचे संवर्धन करावे, झाडे लावावी, झाडे जगवावी, वृक्षांची कत्तल होणार नाही असा जनजागृतीचा संदेश दिला.
मी मुन्नाभाई नंदागवळी, सहाय्यक शिक्षक, अनुसूचित जाती नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा. आम्ही परंपरागत राखी सणाचे औचित्य साधून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे वृक्ष माझा सखा करू वृक्ष संवर्धन व पर्यावरण समतोल राखण्यासाठी ही संकल्पना राबविली. यामध्ये वृक्षांना राखी बांधून सामाजिक पर्यावरण व सामाजिक संदेश दिला. नवनवीन उपक्रम राबवत शाळा ही समोर जात आहे आणि शाळेची अशीच प्रगती आणि ही वाटचाल करीत आहे.
बदलापूर पूर्व येथील एका नामांकित शाळेत 2 चिमुरड्यावर झालेल्या लैंगिक अत्याचार झाल्यानंतर पालकांचा उद्रेक झाला आहे. सकाळपासूनच नागरिकांनी शाळेला घेरा घातला असून बदलापूर स्थानकात रेल रोको आंदोलन करण्यात आलंय.
चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या अशी एकच मागणी नागरिकांनी लावून धरली आहे. मुख्यमंत्र्यांनी कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले, पोलिसांनी देखील आवाहन केले, मात्र तरी देखील नागरिक आपलं आंदोलन मागे घ्यायला तयार नाही. सर्व विद्यार्थ्यांचे पालक, नागरिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच आता चिमुकल्यांना न्याय मिळण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण मिळालं आहे. बदलापूर स्थानकात आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक करण्यास सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे शाळेचं गेट तोडून आंदोलक आतमध्ये घुसले असून त्यांनी शाळेची नासधूस करण्यास सुरुवात केली आहे. महायुतीमध्ये तीन पक्ष आहे, मात्र त्यांच्यामध्ये एक वाक्यता नाही. रोज त्यांच्यात मारामाऱ्या दिसत आहेत, पण त्या चालू आहेत. एक मंत्री आपल्या सहकार पक्षाच्या नेत्याला मारण्याची भाषा करतो म्हणजे प्रकरण किती टोकाला गेलं आहे हे आपण पाहू शकतो. शिंदेच्या गटाला अजित पवारांचा पक्ष सोबत नकोय, किंबहुना अजित पवार यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न शिंदे गटाकडून सुरू असल्याचा खळबळजनक दावा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. महायुतीतील हे पक्ष जेव्हा जागा वाटपाच्या संदर्भात एकत्र येतील तेव्हा त्यांच्यात मारामाऱ्या होतील, एकमेकांच्या जागा पाडल्या जातील. त्यांच्या या जागा वाटपा चर्चेमध्ये खून खराबा होऊ नये या अपेक्षा करू असेही ते म्हणाले. भाजपाचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचा कार्यकाळ संपल्याने आता पक्षाचे नवे अध्यक्ष कोण होतील याबाबत भाजपा कार्यकर्त्यांसह राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. मात्र भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षतेच्या निवडीबाबत महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. सूत्रांकडून मिळत असलेल्या भाजपाच्या नव्या अध्यक्षाची निवड करण्याची प्रक्रिया लांबणीवर पडली आहे. तसेच आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या निवडीची प्रक्रिया नव्याने सुरू होणार आहे. तसेच जानेवारी 2025 मध्ये भाजपाला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तोपर्यंत पक्षाचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे अध्यक्ष म्हणून कामकाज पाहतील. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. हरियाणा आणि काश्मीरमधील तिकीट वाटपाबाबत काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी कठोर भूमिका घेतल्याचंही दिसून येत आहे. कुठल्याही नेत्याला केवळ तो नेता मोठा आहे म्हणून तिकीट मिळणार नाही. नेता मोठा असेल आणि तो विजयी होण्याची शक्यता असेल, पण त्याच्यावर भ्रष्टाचार, गंभीर आरोप, महिला आणि दलितांविरोधातील गंभीर गुन्ह्याबाबत खटला सुरू असेल तर त्यांना उमेदवारी मिळता कामा नये. तसेच उमेदवारी निश्चितीसाठी पक्षाकडून सर्वेही केला जात आहे. त्यामुळे तुमच्याकडून सुचवली जाणारी नावे आणि पक्षाकडून करण्यात येणाऱ्या सर्वेमधून समोर येणारी नावे यांची पडताळणी केली जाईल असं राहुल गांधी यांनी सांगितलं आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. 2024 मध्ये भाजपाला सर्वाधिक फटका बसेल, मोठा पश्चाताप होईल, मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा भाजपावर अशी टीका केली आहे. भाजपाचे काही पदाधिकारी येतात आणि सांगतात की आमची फसगत झाली, आम्ही समाजाचे राहिलो नाहीत, पक्षाचे राहिलो नाहीत. तुम्ही जे गणित मांडले आहे ना, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा फटका तुम्हाला 2024च्या निवडणुकीत बसणार, हा माझा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा पश्चाताप तो असणार, असं भाकीत मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात शासनाने सविस्तर प्रस्ताव सादर केल्यानंतर निर्णय घेण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 11 संघटनांच्या कृती समितीला दिले होते. त्या अनुषंगाने एसटी प्रशासन, कामगार संघटना व शासनाच्या उच्चस्तरीय कमिटीमध्ये गेल्या 2 आठवड्यामध्ये 3 ते 4 बैठकांचे सत्र सुरू असून आज महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. संघटनांशी विविध मुद्द्यांवर चर्चा करून योग्य प्रस्ताव तयार करण्याचे प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आज होणाऱ्या बैठकीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांना कोणकोणते आर्थिक लाभ येतील याबाबत विचारविनिमय होणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. लातूर, हिंगोली, नांदेड या 3 जिल्हे वगळता उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह तसेच वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. यावेळी वाऱ्याचा वेग 30 ते 40 किलोमीटर प्रति तास राहणार असून तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.